चाळीसगाव तालुक्यातील शिंदी येथे शक्ती सोलर कंपनीकडून शेतकऱ्याची फसवणूक. शिंदी, ता. चाळीसगाव येथील प्रगतिशील बागायतदार शेतकरी परमेश्वर काशीनाथ सोनवणे यांची शक्ती सोलर कंपनीकडून फसवणूक झाली आहे. सोनवणे यांनी त्यांच्या शेतातील सिंचनासाठी अंतर्गत शक्ती सोलर कंपनीचे सोलर पॅनल बसवले होते. मात्र हे पॅनल बसवल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच बंद पडले आहे. याबाबत अधिक माहिती देताना सोनवणे यांनी सांगितले की, सोलर पॅनल बंद पडल्याने त्यांनी कंपनीच्या संबंधित प्रतिनिधींना वारंवार दूरध्वनीवरून संपर्क साधून याची सूचना दिली. मात्र कंपनीने त्यांच्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली नाही. उलट कंपनीच्या प्रतिनिधींकडून त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. सोनवणे यांचा आरोप आहे की, सोलर पॅनल बसवताना ते योग्य पद्धतीने बसवण्यात आले नाही. याबाबत त्यांनी त्यावेळी संबंधित व्यक्तीला सूचना देखील केली होती, परंतु त्यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकले नाही. त्यामुळेच आता हे पॅनल बंद पडले आहे. एका महिन्यातच सोलर पॅनल बंद पडल्यामुळे सोनवणे यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. ते म्हणाले की, जर सोलर पॅनल इतक्या लवकर बंद पडत असतील तर शेतकऱ्यांनी शेती व फळबागांसाठी पिकांवर भरमसाठ खर्च कोणत्या आधारावर करायचा? सध्या त्यांची अवस्था बिकट झाली असून गेल्या 5 दिवसांपासून त्यांना जनरेटरच्या सहाय्याने सौर पंप सतत चालवावा लागत आहे. ट्रॅक्टर चलित जनरेटर असल्यामुळे त्यांना दिवसाला सुमारे 2500 रुपये केवळ डिझेलसाठी खर्च येत आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणीत आणखी वाढ झाली आहे. या गंभीर प्रकारामुळे तालुक्यातील इतर शेतकऱ्यांमध्येही नाराजी पसरली आहे. फसवणूक झालेल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. gajar khandeshcha संपादक राजेंद्र चौधरी उर्फ राजा बापू, चाळीसगाव.
नमस्कार, मी परमेश्वर काशीनाथ सोनवणे, राहणार शिंदी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी शासनाच्या अनुदानित शक्ती कंपनीचं सोलर प्लेट घेतलेला आहे 5 HPच्या. तर मला बसवून एक महिना झाला साधारण. मग मी 2-3 वेळेला पाणी दिलं. आता ऊन अभावी जास्त पाण्याची गरज असल्यामुळे या सोलरचा 5 दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे, ते चालू होत नाही. सदर मी कंपनीच्या प्रतिनिधीला सारखा कॉल करत आहे. कॉल करता ते म्हणता उद्या येतो, परवा येतो, आमचं साईटवर काम चालू आहे, बाहेर येत आम्ही. मी त्यांना बोललो, दादा तुम्ही पेट्रोल घ्या या, पण ते काय पोहोचू शकले नाही. आज फोन केला तर ते म्हणता तुम्ही टोल फ्री नंबरवर तुमची कंप्लेंट नोंदवा. टोल फ्री नंबरवर कॉल केला तर ते कंप्लेंट घेत नाही. ते म्हणता की तुमचं फिटिंग झाल्यानंतर मोबाईलच रजिस्ट्रेशन केलेलं नाही कंपनीच्या प्रतिनिधींनी. यांनी मोबाईल नंबर पण रजिस्ट्रेशन केलेला नाही, आमची कंप्लेंटही होत नाही. आज मी साधारण 4 दिवस झाले, एक दिवस आड कंटिन्यू 6-7 तास जनरेटर चालवतोय. इथं लाईटचाही फॉल्ट झालेला आहे. उन्हामध्ये लाईटचा इथं कशाची सोय नसल्यामुळे जनरेटर एक दिवस आड मला काही झालं तरी 2500 रुपयाचं डिझेल जाळावं लागत आहे.
फोन केला तर फोनही उचलत नाही आणि रिस्पॉन्स देत नाही. जर हे सोलर घेऊन आपल्याला अशी अडचण येत असेल तर याचा घेऊन काय फायदा? आणि ज्या वेळेला फिटिंग केली तर त्यावेळेला मी बोललो, या प्लेटांमधलं अंतर इतकं घेतलेलं आहे, 10-10 फूट अंतर आहे सेंटरला. तर त्याच्यामध्ये माझं इथून डाळिंबाची गल्ली एक खराब झाली. त्यांना बोललो की तुम्ही अंतर कमी केलं पाहिजे होतं. ते बोलले, फिटिंग करताना तुम्ही कुठं होते? मला असे बोलले. तर फिटिंग करताना आम्ही कुठं? आता आम्ही शेतकऱ्यांना जर माहित असतं हे अंतर किती आहे काय, तर आम्ही तर बोललो असतो. आणि शिवाय हे नाईटला फिटिंग केलेलं आहे, आम्ही नाही म्हणत होतो नाईटला फिट करू नका. ते बोलले, आम्हाला पुढे किती कामं पडलेले आहे, तुमच्या कामासाठी आम्ही थांबू का? रात्री फिटिंग करून इथं पण बिघाड केलेला, जास्त जमीन गुंतवून दिली. काय करू शकतो शेतकरी याच्यावर?